नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी चैताली आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या आईकडून ज्यांना गाण्याचा वारसा लाभला आणि नंतर रियाजानं ज्यांनी अनेक मधुर गाणी गायली त्यातलं एक गाणं कुणीही पाय नका वाजवू हे गाणं गाणाऱ्या गोड गळ्याच्या गायिका कोण आहेत माहिती आहे? त्या आहेत प्रसिद्ध गायिका मालती पांडे. आपलं गाणं नेमकं कसं असावं याची एक धारणा मालतीताईंनी स्वतः जपली
पू ना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
आणि त्याचमुळे शास्त्रीय संगीतातील अनेक पैलू आपल्या प्रत्येक गाण्यात आलाच पाहिजे हा त्यांचा आग्रह होता. मग ते भावगीत असो, नाट्यसंगीत, गझल, अभंग, मालतीताईंनी हे कायमच जपलं. एकोणीस एप्रिल एकोणीसशे तीस मध्ये वर्ध्यात मालतीताईंचा जन्म झाला. आई तर अतिशय छान गाणारी, तर वडील सुद्धा गाणं शिकलेले नसले तरी सुद्धा छान गाणारे. छोटा पडदा आणि चित्रवाहिन्यांवरील गाण्याच्या स्पर्धांचा तो काळ नसूनही आपल्या गायनशैलीने रसिक श्रोत्यांच्या मनात मालतीताईंनी आपलं स्थान निर्माण केलं. पंधराव्या वर्षी त्यांचा आकाशवाणी मुंबई केंद्रावरती सुगम गायनाचा पहिला कार्यक्रम झाला. काय गंमत बघा ना, लपविलास तू हिरवा चाफा हे गीत मूलतः लाखाची गोष्ट या चित्रपटासाठी लिहिलं गेलं होतं, परंतु चित्रपटात समाविष्ट न झाल्यामुळे ते बाजूला पडलं. नंतर प्रभाकर जोग यांच्या पत्नी कुसुम यांच्या आकाशवाणीवरील कार्यक्रमासाठी हे गीत पुन्हा एकदा समोर आलं. कुसुम यांनी ते गायलं आणि श्रोत्यांची जबरदस्त दाद मिळवली. नंतर आकाशवाणीने हेच गीत मालती पांडे यांच्या स्वरात मासगीत कार्यक्रमासाठी ध्वनिमुद्रित केलं. या मासगीताचंही प्रचंड स्वागत झालं. या हिरव्या चाफ्याचा सुगंध एच एम व्ही कोलंबिया या ग्रामोफोन कंपनीपर्यंत पोहोचला. त्यांनी लपविलास तू हिरवा चाफा हे गाणं ध्वनिमुद्रित केलं आणि ते घराघरात पोहोचलं. मालतीताईंनी त्या काळातील जवळजवळ सगळ्याच संगीतकारांबरोबर काम केलं. प्रत्येक संगीतकाराने आपल्या शैलीत त्यांच्या गोड गळ्यातून ते गाऊनही घेतलं. त्यात गायकाच्या गळ्याचा धर्म ओळखून गायकाला गायला लावणारे गजाननराव वाटवे असतील, नाहीतर कडक शिस्तीचे बाबूजी अर्थात सुधीर फडके, प्रभाकर जोग व इतर मंडळी जसे दत्ता डावजेकर, श्रीनिवास खळे अशा दिग्गज मंडळीबरोबर मालतीताईंनी अनेक गाणी केली. त्यावेळेस गणेशोत्सवाच्या निमित्तानं अनेक सांगीतिक मैफिली ठिकठिकाणी रंगत. तिथे बाईंचं गाणं ऐकण्यासाठी अमाप गर्दी लोटत असे. हा प्रवास सुरू असताना पुणे रेडिओ केंद्रावर शास्त्रीय गायक पंडित पद्माकर बर्वे यांच्याशी त्यांची गाठ पडली आणि खऱ्या अर्थाने त्यांना त्यांचा जीवनसाथी मिळाला. त्यांच्या संगीत साधनेला जणू परिसस्पर्श झाला.
त्यांच्या पतीला शास्त्रीय संगीताची उत्तम जाण असल्याने त्यांनी मालतीताईंना स्वर लावणं, रागाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा हवा या संदर्भात सुद्धा अतिशय सखोल ज्ञान दिलं आणि शास्त्रीय संगीत शिक्षण पुन्हा सुरू करण्याविषयी सुद्धा सांगितलं. हे शिक्षण घेताना बाईंना अनेकदा अडचणी आल्या, पण मुळातच शास्त्रीय संगीत साधना करण्याचा ध्यास असल्याने मालतीबाईंनी अनेक गुरूंकडून हे धडे गिरवायला सुरुवात केली. त्रिवेदी गुरुजी, ग्वाल्हेर घराण्यातले भास्करराव घोडके गुरुजी यांच्याकडे त्यांनी सुरुवातीचं शिक्षण घेतलं. त्यांच्या आवाजात हिराबाईंच्या आवाजाचीही झाक आहे असं कोणी सांगितलं आणि त्यामुळे हिराबाईंकडे बाबूजींच्या ओळखीने त्यांनी हे शिक्षण सुरू केलं. हिराबाईंनी सहा महिने यमन राग आळवला, तर विलायत हुसेन खान यांच्याकडे बिहाग कोमल रिषभ आसावरी, तर वसंतरावांकडे मारवा, तसंच अनेकविध बंदिशी जगन्नाथ बुवा पुरोहित, बोलनाथ भट यांच्याकडून त्या शिकल्या. लग्नानंतर बाईचं संपूर्ण आयुष्य बदलून जातं. मालतीबाईंचंही तसंच झालं. मालतीबाईंना डेलिगेशनतर्फे आलेली चार महिन्याची गाण्याची सुवर्ण संधी सोडून द्यायला लागली, कारण तेव्हा त्यांचा मुलगा राजीव हा फार लहान होता. तेव्हा त्याला सांभाळणं, मातृत्व निभावणं हे त्यांना जास्त महत्त्वाचं वाटत होतं. मालतीताईंनी उत्तम उत्तम चाली देखील बांधल्या. हलकेच निळा घन आला बरसून गेला हे मंगेश पाडगावकरांचं गीत, तर सूर्यकांत खांडेकरांच्या कशी येऊ मी चंद्रकरातून तशात माझ्या पायी पैंजण या गीताला बाईंनी हंसध्वनीत गुंफलं. सुरेश भटांच्या गझलांना सुद्धा बाईंनी चाली दिल्या, ज्यात रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, जगलो असा कसा तरी या गीतांचा समावेश आहे. देव म्हणता म्हणता या संत नामदेवांच्या अभंगाला सुद्धा त्यांनी सुंदर चाल दिली. शास्त्रीय संगीताची साधना करणं, ते पुढे नेणं हे मूळ ध्येय मालतीताईंनी पुढे ठेवलं होतं. म्हणूनच घराबाहेर हे संगीत नाटक वगळता अनेक संधी येऊन सुद्धा संगीत नाटकातून त्यांनी काम केलं नाही. मालतीताईंनी आपला संगीत प्रवास माझ्या संगीत जीवनाची वाटचाल या आत्मचरित्रातून लोकांपुढे ठेवला आहे. मालतीताईंचा हा वारसा त्यांच्या मुलांबरोबरच त्यांची नात प्रियंका बर्वे आता पुढे चालवत आहेत. अशा या अवीट गोडीची गाणी गाणाऱ्या गायिकेला आमचा मानाचा मुजरा. आजचा हा भाग कसा वाटला हे जरूर कळवा. त्यासाठी लाईक करा, शेअर करा, तसंच मालतीताईंची तुम्हाला कोणती गाणी आवडतात ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात.